सोलापूर लोकसभेच्या महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांनी नववर्षाच्या आरंभी मतदारसंघातील विविध मंदिरांना भेटी देत मनोभावी दर्शन घेतले. मंगळवारी त्यांनी गुढीपाडव्याच्या पार्श्वभूमीवर अक्कलकोट रोडवरील वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य मठात जाऊन श्री श्री 1008 काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांचं दर्शन घेऊन आशीर्वाद घेतलेत. सोलापूर शहर व जिल्ह्यात हिंदू नववर्षाचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात येतं. त्याचप्रमाणे सोलापूर लोकसभेच्या उमेदवार प्रणिती शिंदे यांनी देखील परंपरेनुसार गुढी उभा करून पाडव्याचा सण साजरा केला. तसेच यावेळी शिंदे यांनी शहरातील विविध मंदिरात जात देवदर्शन केलं. यावेळी त्यांनी अक्कलकोट रोडवरील बृहन्मठ होटगी संस्थानच्या वीर तपस्वी चन्नवीर शिवाचार्य मंदिरास भेट दिली. या ठिकाणी त्यांनी काशीपीठाचे जगद्गुरू डॉक्टर मल्लिकार्जुन शिवाचार्य महास्वामी यांचं दर्शन घेतलं. यावेळी महास्वामी यांनी देखील आगामी लोकसभा निवडणुकीसाठी प्रणिती शिंदे यांना विजयप्राप्तीसाठी कृपाआशीर्वाद दिला. दरम्यान प्रणिती शिंदे यांनी मठामध्ये शिवलिंगांचे मनोभावे दर्शन घेत आपल्या नववर्षाची सुरुवात केली. पूर्वा परिवाराचे संस्थापक, पूर्वा डिस्ट्रीब्युटर्ससह अनेक फर्मचे संचालक, जिद्द, चिकाटी, मनमिळावू, दानशूर आणि नव्या नव्या प्रकल्पातून युवकांना रोजगार निर्मिती करणारे पूर्वा परिवाराचे प्रमुख मान्य श्री श्रीधर मामा रामचंद्र वडनार यांच्या 50व्या वाढदिवसानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. श्रीधर मामा, आपणाला उत्तम आरोग्य व आपल्या मनातील इच्छा आकांक्षा पूर्ण होत ही सदिच्छा. तसेच पूर्वा मेडिकल एजन्सी या फर्मचे 5व्या वर्षात पदार्पणानिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक पूर्वा परिवार व पूर्वा डिस्ट्रीब्युटर्स परिवार, समस्त सदस्य व सेवक वर्ग.